अतिशय प्रेक्षणीय कुस्ती.
गिरी सलामीला आक्रमक झाला होता.
त्यानंतर सत्तर किलोचे पैलवान सोहेल शेख पाथर्डी लालपट्टी विरुद्ध स्वप्नील चव्हाण कर्जत निळीपट्टी. चौऱ्याहत्तर किलो सौरभ मराठे नगर लालपट्टी विरुद्ध प्रकाश कारले नगर निळीपट्टी. एकोणऐंशी किलो ऋषिकेश शेळके कर्जत लालपट्टी विरुद्ध लक्ष्मण धनगर निळीपट्टी. शहाऐंशी किलो हर्षवर्धन पटाडे कर्जत लालपट्टी विरुद्ध अशोक पालवे श्रीगोंदा निळीपट्टी. उमेश शिंदे जामखेड लालपट्टी विरुद्ध आकाश चव्हाण नगर निळीपट्टी. सत्त्याण्णव किलो भरत होळकर नगर लालपट्टी विरुद्ध तुषार सोनवणे श्रीगोंदा निळीपट्टी. त्यानंतर एकशे पंचवीस किलो अभिमन्यू फुले नगर लालपट्टी विरुद्ध मयूर पवार नगर निळीपट्टी. पुकार दिलेल्या सर्व पैलवानांनी तयार होऊन मॅट जवळ यायचे.
डोक्याचं विमानतळ केलेला गिरी पैलवान
रेड सहा ब्ल्यू नऊ, रेड सहा ब्ल्यू नऊ.
एक
आजच्या या जिल्हा निवड चाचणीसाठी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देवा शेळके यांनी देखील उपस्थिती लावली व कुस्त्यांचा आनंद लुटला, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांचे आभार.
कुस्तीवरती अपार प्रेम करणारा माणूस. थिटे सांगवीला फार मोठं मैदान घेतात.
लाल एक निळा शून्य.
त्या तारखेला महाराष्ट्रातले सगळे पैलवान थिटे सांगवीत असतात. एक बी मोठा पैलवान महाराष्ट्रात कुठंच कुस्ती नसते. सगळे महाराष्ट्रातले पैलवान त्या थिटे सांगवीला असतात. असं महाराष्ट्रातले एक मोठं मैदान घेतात. असे अर्जुन देवा शेळके साहेब, प्रवीण दादा घुले पाटील गेल्या चार पाच तासापासून सहा तासापासून कुस्त्या बघण्याचा आनंद घेतायत.
ए गायकवाड, ए बंबई माग होतो, मागे जा बंबई. चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर लाल एक निळा दोन. कांडेकर सर
एक दोन गुणांनी चालू असलेली कुस्ती.
स्कोर रिपीट करत राहा सारखा सारखा त्यांचा.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड सहा ब्ल्यू नऊ.
वा,
या कुस्तीमध्ये महेश शेळके नगर तालुका विजयी. इकडे येऊन नंबर, फोन नंबर ते देऊन जायचा,
प्रथम क्रमांक आलेल्या कुस्तीगिराने
फोन नंबर देऊन जायचा.
कंट्रोल टेबल वरती येऊन आपला नंबर, जन्मतारीख द्यायची आहे.
त्यानंतर सत्तर किलो वजन गटामध्ये दीपक पवार पारनेर लाल कासुम, उदय काशीद कर्जत निळा काशुम, दोन्ही पैलवांनी मॅटवर यायचंय.
तुफान कुस्ती.
Red action, blue action.
ओ करायला गेला तुका, झाला माका.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले शुभम लांडगे प्रथम क्रमांक संगमनेर, तर द्वितीय क्रमांक आहे प्रवीण गिरी.
संकेत स- सतरकर, संकेत सतरकर, मॅ इकडे यायचंय मॅट कडं, मॅटवर.